Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
दहेगाव येथील शेकडो नागरिक 3 दिवसापासून विद्युत पुरवठा खंडित असल्याने रात्री 10 वाजता वडकी येथील महावितरणाच्या कार्यालयावर धडकले. दहेगाव येथील शेकडो नागरिक 3 दिवसापासून विद्युत पुरवठा खंडित असल्याने रात्री 10 वाजता महावितरण कार्यालयावर धडकले. दहेगाव येथे वारंवार विद्युत पुरवठा खंडित होत असताना तिथे पिण्याच्या पाण्याची पीठगिरणी आवश्यक असलेल्या मूलभूत सुविधा बंद असल्याने नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. शेवटी नाविलाज असताना शेकडो नागरिक रात्री 10 वाजता वडकी येथील महावितरणाच्या कार्यालयावर धडकले. तेव्हा अभियंत्यांनी नागरिकांची समस्या समजून घेऊन तातडीने रात्रीच 1 वाजता दहेगाव येथे स्वतः व आपल्या 2-3 लाईटमनसोबत दहेगाव येथे पोहोचून त्या ठिकाणी असलेल्या प्रत्येक विद्युत रोहित्रावर जाऊन खंडित विद्युत पुरवठाची माहिती घेतली आणि पहाटे 4:30 वाजता दहेगाव गावातील विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात आला. तेव्हा गावकऱ्यांनी अभियंता नागपुरे यांचे आभार मानले. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
आहे चांगले कामाला बोलायला माणूस जर व्यवस्थित बोलायला असला तर सगळे प्रॉब्लेम तिथेच सॉल्व्ह होते, बरोबर आहे? यांना यांचं बोलणं चालणं सगळं पाहून मी यांना मला माहित होतं की तिकडे काय गोंधळ चालू आहे, म्हणून मी यांना पहिल्या याच्यातच तिकडे दिलं. नाहीतर इथे एक आशिष काळे म्हणून आहे, मला माणसं जसे भेटले मला तसं चालवा लागतं. तुम्ही त्याला इकडे टाकलं, त्याला तुमच्याकडे काऊन नाही टाकलं? मला जे आहे बाकीचे जे राहतात ते करणार नाही. हे कसं आहे, न घेणारे सगळे व्यवस्थित आहे, म्हणून मी तुमच्याकडे.